नमस्कार. राज्यांमध्ये बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे व कालपासून काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. म्हणजेच की पुढील 5 दिवस कोकण, घाटमाथा, विदर्भात आणखीन काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आज पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड म्हणजेच की आता पालघर, ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. विदर्भातील वर्धा, नागपूर, गडचिरोली आणि भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर म्हणजेच की आज भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यातही तसेच मराठवाड्यातील लातूर, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे, हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणात बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी ही जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. बुधवारी विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे. तर गुरुवारी गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे हवामान विभागाने दिला. शुक्रवारी ही विदर्भ सर्व जिल्ह्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा, शुक्रवारी ही विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असा हवामान विभागाने दिलेला आहे. अशा सर्व हवामान विभागाच्या अपडेट घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.